नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण ऐकत आहात कृषी क्रांती बाजारभाव पॉडकास्ट. आज आपण पाहणार आहोत 17 फेब्रुवारी 2026 रोजीचे महाराष्ट्रातील प्रमुख पिकांचे बाजारभाव. मी मुक्ता. आज आपण महत्त्वाच्या पिकांचा आढावा घेणार आहोत: सोयाबीन, तूर, कापूस, कांदा आणि हरभरा. सोयाबीन बाजारभाव. आज सोयाबीन दर रुपये 4700 ते 5300 रुपये प्रति क्विंटल दरम्यान राहिले. उच्च दर तुळजापूर आणि बाभुळगाव रुपये 5300, अकोला रुपये 5285. 5000च्या आसपास राहुरी वांबोरी रुपये 5196, अमरावती रुपये 5052. चांगल्या प्रतीच्या पिवळ्या सोयाबीनला मजबूत मागणी. तूर बाजारभाव. तुरीचे दर मजबूत राहून रुपये 5935 ते रुपये 8700 दरम्यान नोंदले गेले. सर्वाधिक दर दुधणी रुपये 8700, अमरावती रुपये 8200, अकोला रुपये 7975. डाळ उद्योगाच्या मागणीमुळे बाजाराला मजबूत आधार. कापूस बाजारभाव. कापसाचे दर रुपये 7150 ते रुपये 8010 प्रति क्विंटल राहिले. उच्च दर अकोला रुपये 8010, सिंदी सेलू रुपये 8010. लांब स्टेपल आणि स्वच्छ कापसाला जास्त मागणी. कांदा बाजारभाव. कांद्याची मोठी आवक झाल्यामुळे दरांमध्ये चढउतार दिसून आले. आजचे दर रुपये 100 ते रुपये 2520. उच्च दर कामठी रुपये 2520, सातारा रुपये 2000, पुणे पिंपरी रुपये 1600. दर्जेदार कांद्याला चांगले दर मिळत आहेत. हरभरा बाजारभाव. हरभऱ्याचे दर रुपये 4200 ते रुपये 7000 दरम्यान राहिले. उच्च दर पुणे रुपये 7000, कल्याण रुपये 7000, अकोला रुपये 5495. चणाडाळ उद्योगामुळे मागणी टिकून आहे. बाजारावर परिणाम करणारे प्रमुख घटक: डाळ व तेल उद्योगाची मागणी, गुणवत्ता व ओलावा, मोठ्या प्रमाणातील आवक, निर्यात व स्थानिक मागणी. पुढील बाजाराचा अंदाज: सोयाबीन व हरभरा रुपये 5000च्या आसपास स्थिर, तूर दर मजबूत राहण्याची शक्यता, कापूस रुपये 7500 ते रुपये 8000 दरम्यान स्थिर, कांदा आवक वाढल्यास दबाव, दर्जेदार मालाला चांगले दर. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना: माल कोरडा व स्वच्छ ठेवावा, दर्जानुसार वर्गीकरण करावे, बाजारभाव तपासून विक्री करावी, साठवणूक असल्यास योग्य वेळ निवडावी. इतर सर्व पिकांचे व सर्व बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी KrushiKranti.com वेबसाईटला भेट द्या किंवा कृषी क्रांती ॲप डाउनलोड करा. रोज संध्याकाळी 6 वाजता रोजचे रोज ताजे बाजारभाव इथे पाहायला मिळतात. रामकृष्ण हरी.